मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना ओळखत नाही असा माणूस शोधूनही सापडणार नाही. मराठा समाजासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी अत्यंत कमी दिवसात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. सुरुवातीच्या काळात मनोज जरांगे पाटील यांनी हॉटेलमध्ये काम केलंय असंही म्हटलं जातं. मनोज जरांगे पाटील यांच्या परिवारामध्ये पत्नी, चार मुलं, तीन भाऊ आणि आईवडील असे सदस्य आहेत. मनोज जरांगे पाटलांचं पूर्ण नाव मनोज रावसाहेब जरांगे पाटील असं आहे. मनोज जरांगे पाटील यांचा जन्म 1 ऑगस्ट 1982 रोजी झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आर्थिक मदत मिळावी म्हणून स्वतःची जमीनही विकली. मनोज जरांगे पाटील यांनी शिवबा संघटनेची सुरुवात केलेली असून ते पूर्ण वेळ मराठा समाजासाठी आणि मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी काम करतात.